नमस्कार मित्रांनो. बरेचदा काय होतं की आपण जॉब, खूप सारे जॉब इंटरव्ह्यू येतात, त्याची आपण तयारी करत असतो, त्यासाठी बरेच प्रयत्नही करतो, मेहनत घेतो, एफर्ट्स घेतो, पण आपल्याला जॉब लगेच मिळत नाही. अशा वेळेस आपण निराश होतो, खचून जातो आणि आपण गिवअप करतो. पण अशा वेळेस आपला मग आपण Mindset चेंज केला तर, आपण असा विचार केला की आपल्याला जे इंटरव्ह्यू मिळतात त्याच्यामुळेच आपल्यामध्ये चांगला बदल घडेल, आपली पर्सनॅलिटी चेंज होईल, आपली अभ्यासाची चांगली तयारी होईल, शिवाय आपली ग्रोथ होईल, आपला कॉन्फिडन्स डेव्हलप होईल. अशा प्रकारे तुम्ही तुमचा Mindset चेंज केलात तर तुम्हाला ते सोपं जॉब मिळवणं सोपं जाईल. लक्षात घ्या, एक इंटरव्ह्यू म्हणजेच एक सुधारणा, एक अनुभव. तुम्हाला इंटरव्ह्यू मिळत आहेत, खूप सारे इंटरव्ह्यू मिळत आहेत, पण याचाच अर्थ तुम्ही योग्य दिशेने वाटचाल करत आहात, पुढे जात आहात. तुमच्या काही बऱ्याच मित्रमंडळींना ते मिळत पण नसतील जॉब म्हणजे इंटरव्ह्यूज. हे बघा, हे पण एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचा Mindset चेंज करू शकता. एक इंटरव्ह्यू म्हणजेच एक सुधारणा, एक अनुभव. तुम्हाला एक नवीन संधी मिळत आहे, तुम्हाला एक नवीन संधी मिळत आहे स्वतःला डेव्हलप करायची, ग्रोथ करण्याची. तर मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला जरूर कळवा. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तुम्ही पण खूप सारे जॉब इंटरव्ह्यू देता आणि तुम्हाला पण सपोज जॉब मिळवणं कठीण होत असेल, जात असेल, तर तुम्ही ते कसं फेस केलं हे मला जरूर सांगा. धन्यवाद.